नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अमृता फडणवीस या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी आहेत. पण फडणवीस यांच्या पत्नी आहेत एवढीच त्यांची ओळख नाही आहे. त्यांना अनेक चेहरे आहेत, अनेक प्रकारे त्यांची ओळख करून दिली जाऊ शकते. त्या बँकर आहेत, त्या समाजसेविका आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या सोशल मीडियावर सातत्याने व्यक्त होत असतात. सोशल मीडियावर प्रचंड ॲक्टिव्ह आहेत अमृता फडणवीस. पण त्यामुळे त्यांना ट्रोलिंगलाही समोर जावं लागते. म्हणजे आपली मतं अमृता फडणवीस सातत्याने मांडत असतात आणि बिनधास्तपणे मांडत असतात, बोलत असतात, व्यक्त होत असतात. त्यामुळे त्यांना प्रसंगी ट्रोलर्सना सामोरं जावं लागतं. त्या प्रचंड ट्रोल होत आल्या आहेत, तरी अमृता फडणवीस आपल्या मनाप्रमाणे आपल्याला जे योग्य वाटते ते करायला मागे पुढे पाहत नाहीत. बिनधास्तपणे त्या व्यक्त होत असतात, समाजात फिरत असतात, बोलत असतात. आता अलीकडे गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी जुहू चौपाटीवर त्यांनी प्रचंड स्वच्छता मोहीम राबवली. स्वच्छता मोहिमेत त्या सहभागी झाल्या होत्या. पण त्यावेळी त्यांनी ज्या पद्धतीचे कपडे घातले होते, म्हणजे जो ड्रेस त्यांनी घातला होता त्या दिवशी, त्यावरून त्या प्रचंड ट्रोल झाल्यात, प्रचंड ट्रोल झाल्या. आणि आता अलीकडे एका कार्यक्रमात त्यांना हाच प्रश्न विचारण्यात आला आहे की ट्रोलर्सना तुम्ही कसं सहन करता, कसं फेस करता? तर अमृता फडणवीस म्हणाल्या की ट्रोलर्समुळे मला फरक पडत नाही. सोशल मीडियावर माझ्याबाबत लोक ओव्हर रिॲक्ट करतात, परंतु हे करताना मुख्य मुद्द्यापासून ते बाजूला होतात, मुख्य मुद्दा सोडून देतात. आता जुहू चौपाटीवर आम्ही जी मोहीम राबवली त्यात मुख्य मुद्दा हाच होता की पर्यावरण संरक्षण, पर्यावरणपूरक मूर्ती घरी आणल्या पाहिजेत, पर्यावरणपूरक मूर्ती की आणल्या पाहिजेत, हा संदेश आम्हाला द्यायचा होता. पण ट्रोलर्सनी हा विषय बाजूला ठेवला. आता अमृता फडणवीस यांनी हेही लक्षात आणून दिलं की ट्रोलर्सना हे कळते ते असे का वागतात. अमृता फडणवीस यांचं असं म्हणणं आहे की त्यांना याचे पैसे मिळतात, त्यामुळे ते अशाच पद्धतीने व्यक्त होणार आणि होतातही आहेत, होत आले आहेत आणि पुढे होत राहतील. त्यांनी मला ट्रोल केलं, पण मी समाजसेवा करत होते याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं, अशी अमृता फडणवीस यांची बाजू आहे. अमृता फडणवीस म्हणतात की एक महिला व्यवस्थित विचार करू शकते, समस्या समजून घेऊ शकते, जिच्याकडे तिचा आवाज आहे तिला ट्रोल करायला हे ट्रोलर्स मागे पुढे पाहत नाहीत. हे फक्त माझ्याच बाबतीत घडते अशातला भाग नाही, असं अमृतांचं म्हणणं आहे. ते म्हणतात की प्रत्येक महिलेच्या बाबतीत हेच घडते. जी महिला व्यक्त होऊ पाहते तिला हेच सहन करावं लागतं, असं अमृता फडणवीसचं म्हणणं आहे. त्या पुढे म्हणतात, पण मला काही फरक पडत नाही या ट्रोलर्समुळे. ट्रोलर्स हे मला पार्श्वसंगीताप्रमाणे वाटतात. म्हणजे अमृता फडणवीसांनी हे ट्रोलर्सची व्याख्या म्हणजे पार्श्वसंगीताप्रमाणे वाटतात अशी केली आहे. ते म्हणाल्या की बघ, तुम्हाला आता त्यांना सहन करायचं आहे, ते कसं सहन करायचं? कर्कश समजून त्यांचा त्रास करून घ्यायचा, कर्कश समजून त्यांचा त्रास करून घ्यायचा की त्यावर नाच करत ठेका धरायचा, हे तुम्ही ठरवायचं आहे. म्हणजे अतिशय सुंदर शब्दामध्ये अमृता फडणवीस यांनी हे ट्रोलर्सची व्याख्या केली आहे की तुम्हाला पार्श्वसंगीत आहे ट्रोलर्स म्हणजे, त्यांना कर्कश समजायचं की त्यांच्यावर नाच करत आपण ठेका धरायचा, हे आपण ठरवायचं आहे. आता अमृता फडणवीस यांनी तर आपला निर्णय केला आहे, त्या पद्धतीने ते वागतायत.
अनेक महिलांच्या बाबतीत हा प्रश्न येत असेल, त्यांच्यासाठी ही गाईडलाईन आहे की ट्रोलर्सना किती अंगावर घ्यायचं, किती सिरियसली घ्यायचं, की अवॉइड करायचं. कॉमेंट करा. नमस्कार.